नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ India TV. गत 1-1.5 महिन्यापासून सह्याद्री सहकारी साखर कारखाना संचालक मंडळ निवडणुकीचं धुमशान आपण अनुभवलं आहे. या निवडणुकीत 3 पॅनेल आमने सामने आले असून पहिल्यांदाच सह्याद्रीची निवडणूक इतकी चुरशीची होत आहे. जाहीर सभा, कोपरा सभा, सभासद वैयक्तिक गाठीभेटी यानं गेला 1 महिना 1.5 महिना झाला अक्षरशः ढवळून निघालाय. आता ज्याच्यासाठी इतका अट्टाहास केला होता तो मतदानाचा दिवस उजाडलाय. ही मतदान प्रक्रिया राबवण्यासाठी प्रशासनानं नेमकी काय काय तयारी केली आहे याचा आढावा घेऊयात. आज शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया होत आहे. या निवडणुकीत एकूण 21 संचालक निवडण्यात येणार आहेत. यामध्ये व्यक्ती ऊस उत्पादक सभासद यांचे 6 गट आहेत. प्रत्येक गटातून निवडून द्यायच्या उमेदवारांची संख्या ही निश्चित करण्यात आलेली आहे. प्रत्येक गटाची मतपत्रिका देखील वेगवेगळी असणार आहे. यातील गट क्रमांक 1 कराडमधून एकूण 5 उमेदवार निवडणूक लढवतील. त्यातील 2 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. गट क्रमांक 2 तळबीडमधून एकूण 6 उमेदवार निवडणूक लढवित असून त्यातून 2 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. तसेच गट क्रमांक 3 उमरजमधून एकूण 9 उमेदवार निवडणूक लढवित असून त्यातील 3 उमेदवार निवडायचे आहेत. गट क्रमांक 4 कोपर्डे हवेलीमधून एकूण 11 उमेदवार निवडणूक लढवित असून त्यातील 3 उमेदवार निवडायचे आहेत. गट क्रमांक 5 मसूरमधून एकूण 11 उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्यातील 3 उमेदवार निवडायचे आहेत. तर गट क्रमांक 6 वाटार किरोलीमधून एकूण 10 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातील 3 उमेदवार निवडून द्यायचे आहेत. तसंच याच पद्धतीनं 4 राखीव मतदारसंघ सुद्धा असून या राखीव जागा व त्यातून निवडायच्या उमेदवारामध्ये महिला राखीवसाठी एकूण 6 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातील 2 महिलांना निवडून द्यायचं आहे. अनुसूचित जाती जमाती राखीवमधून एकूण 3 उमेदवार निवडणूक लढवित असून त्यातील 1 उमेदवार निवडायचा आहे. त्याच पद्धतीनं इतर मागासवर्गीय राखीवमधून 4 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातील देखील 1 उमेदवार निवडून द्यायचा आहे. मुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग राखीवमधून एकूण 4 उमेदवार निवडणूक लढवत आहेत. त्यातील 1 उमेदवार निवडून द्यायचा आहे. या निवडणुकीसाठी कारखाना कार्यक्षेत्रातील एकूण 99 मतदान केंद्रावर मतदान होत आहे. त्यामध्ये karad तालुक्यातील 49 गावात 68 मतदान केंद्र आहेत. कोरेगाव तालुक्यातील 8 गावात 15 मतदान केंद्र आहेत. सातारा तालुक्यातील 5 गावात 6 मतदान केंद्र आहेत. तर खटाव तालुक्यातील 3 गावात 5 मतदान केंद्र आहेत आणि कडेगाव तालुक्यातील 3 गावात 5 मतदान केंद्रांचा समावेश आहे.
या निवडणुकीत एकूण 32,205 मतदार आपल्या मतदानाचा हक्क आजच्या दिवसभरात बजावणार आहेत. निवडणुकीसाठी जे मतदान केंद्र आहेत त्या 100 मीटर परिसरात फक्त उमेदवार, त्यांचे निवडणूक प्रतिनिधी, नेमणूक केलेले मतदान प्रतिनिधी तसंच निवडणूक कामासाठी नियुक्त केलेले अधिकारी, कर्मचारी आणि मतदार यादीत ज्यांचं नाव आहे असेच मतदार यांना प्रवेश असणार आहे. तसेच राज्य सहकारी निवडणूक प्राधिकरणानं निश्चित केलेल्या 14 पैकी एक ओळखपत्र असल्याशिवाय मतदान करता येणार नसल्यानं मतदार यादीतील मतदारांनी त्यांच्यासोबत या 14 पैकी एक ओळखपत्र सोबत ठेवायचं आहे. मतदान सोडून इतर कोणीही व्यक्तींनी मतदान केंद्र परिसरात प्रवेश करू नये असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. तसेच मतदान केंद्रात प्रवेश करताना मोबाईल नेण्याची सक्त मनाई करण्यात आलेली आहे. या निवडणुकीतील मतदान प्रक्रिया मतपत्रिकेच्या माध्यमातून होते. मतदान केंद्रात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम मतदार अधिकाऱ्यांनी मतदाराची ओळख पटवल्यानंतर ओळखपत्राची नोंद करून व मतदाराची सही घेऊन मतदाराला मतदान करण्यासाठी मतपत्रिका उपलब्ध करून द्यायची आहे. प्रत्येक मतदाराला एकूण 10 मतपत्रिका मिळतील. त्यावर मतदारांनी मतदान कक्षामध्ये जाऊन बाणफुलीचा जो शिक्का असतो तो मारून मतदान नोंदवणं आवश्यक आहे. मतदारानं आज मतदान करताना गोपनीयता राखणं देखील गरजेचं असून या गोपनीयतेचा भंग होणार नाही याची दक्षता घेणं अपेक्षित असतं. आता ही जी निवडणूक प्रक्रिया होत आहे त्यासाठी सुमारे 1040 अधिकारी कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. तसेच मतदान साहित्य मतदान केंद्रावर पोहोचवणं आणि मतदान झाल्यानंतर ह्या मतपेट्या मतमोजणी केंद्रावरून मतमोजणी केंद्राकडे पोहोचवण्यासाठी प्रशासनानं 18 ST buses, 2 mini bus, 21 jeep गाड्यांची देखील सोय केली. त्याचप्रमाणे प्रत्येक केंद्रावर 2 पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. CCTV व व्हिडिओच्या माध्यमातून देखील प्रशासनाचे मतदान प्रक्रियेवर लक्ष असणार आहे. कोणताही अनुसूचित प्रकार होऊ नये यासाठी सर्व यंत्रणा दक्ष असून उमेदवार, प्रतिनिधी व मतदार यांनीही कायदेशीररित्या सर्वच बाबींचं पालन करून खऱ्या अर्थानं लोकशाहीला अभिप्रेत असलेली निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहकार्य करणं गरजेचं आहे. आज सायंकाळी 5 वाजता मतदान प्रक्रिया पूर्ण होऊन 21 जागांसाठी तिन्ही पॅनेलचे व अपक्ष अशा एकूण 69 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत सीलबंद होणार आहे. या मतदानाची मतमोजणी लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून karad येथील शासकीय गोदाम क्रमांक 5 येथे होणार आहे. या निकालाचं देखील आपण लाईव्ह अपडेट देणार असून sahyadrikarkhana मतदान व मतमोजणी संदर्भातील अचूक माहिती मिळवण्यासाठी आताच आपल्या YZ India TVला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्की आपल्या इतर मित्र, नातेवाईक यांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार.